नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बारावी बोर्डाची अर्थशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका आपण अभ्यासत आहोत. या प्रश्नपत्रिकेत असणारे संपूर्ण उत्तरांचं विश्लेषण आणि संपूर्ण प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवत आहोत. याआधी प्रश्न पहिला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासला. आज याच प्रश्नपत्रिकेतील प्रश्न क्रमांक दोन सविस्तरपणे आपल्याला अभ्यासायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांना आपली उत्तरं चेक करण्यासाठी याचा उपयोग होईल. आणि जर तुम्ही अजून बोर्ड परीक्षा दिलेली नसेल, भविष्यात तुम्ही बोर्ड परीक्षेला सामोरे जाणार असाल तर तुम्हाला बोर्डाची प्रश्नपत्रिका कशी सोडवायची याविषयीची माहिती देखील याच व्हिडिओच्या आधारे समजणार आहे. तर चला सुरू करूयात प्रश्न क्रमांक दोन. तर अशी प्रश्नपत्रिका असेल तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला सुरुवातीला ज्या रेषा मारून घ्यायच्या असतात त्या किती असाव्यात, तर त्या ठिकाणी आपण अर्थशास्त्राच्या पेपरसाठी दोन रेषांचीच फक्त गरज आहे असं मी तुम्हाला सांगितलं होतं. कारण प्रत्येक प्रश्न हा आपण पानाच्या वरती क्वेश्चन नंबर जिथं टाकून दिलेला आहे प्रिंट करून तिथंच लिहित असतो, म्हणून क्वेश्चन आता आधीमध्ये लिहिण्याची गरज नसल्याने क्वेश्चनचा एक कॉलम करण्याची गरज नाही. आणि शेवटी पानाच्या एक आपण रेष देणार आहोत, म्हणजे एका सरळ रेषेमध्ये आपलं लिखाण येईल. मग अशा दोन रेषा मारून झाल्यावरती प्रश्न सोडवायला सुरुवात करायची. प्रश्नाचा नंबर लिहायचा, त्याच्यातले उपप्रश्न असतील तर अ ब काय असेल तो पहिल्या कॉलममध्ये लिहायचा आणि अप्रश्न कोणता आहे तो शॉर्टकटमध्ये समोर लिहायचा, म्हणजे संकल्पना ओळखून स्पष्ट करा. एवढं लिहिलं तरी कळतं की संकल्पना ओळखून त्या स्पष्ट करण्याचा प्रश्न आहे. हे का लिहायचं? आत्तापर्यंत आपल्याला सांगितलं जातं फक्त नंबर टाका आणि उत्तर लिहा. मी मात्र सांगून प्रत्येक वेळेस सांगतोय की प्रश्न तिथं लिहा, म्हणजे जो कोणी पेपर चेक करणार आहे त्याला तुमचा ॲन्सर शीट बाजूला ठेवून प्रश्नपत्रिका घेऊन त्याच्यातला प्रश्न चेक करण्याची वेळ येणार नाही. जर असं झालं तर तुमचा पेपर चेक करत असताना जर शिक्षकाला तुम्ही हुशार आहात, तुमची उत्तरं परफेक्ट आहेत, लिखाण केलेले व्यवस्थित आहे, तर तुम्ही एक हुशार विद्यार्थी आहात असं त्याच्या मनामध्ये एकदम प प्रश्न चेक केल्यावरती एक इम्प्रेशन तुमचं निर्माण होतं. पण त्यानंतर जर तुम्ही काही चुकीच्या गोष्टी करायला लागलात, म्हणजे प्रश्न कोणता आहे ते टाकलं नाही, तर तो प्रश्न पाहण्यासाठी त्याला तुमची उत्तरपत्रिका बाजूला ठेवून प्रश्नपत्रिका हातात घेऊन वाचून पाहावी लागते. मग तेवढ्या वेळेमध्ये त्या शिक्षकांनी जो विचार केला होता की तुम्ही हुशार आहात, तुम्हाला चांगले गुण दिले पाहिजे, हे कुठेतरी दुर्लक्षित होतं आणि पुन्हा परत वेगळ्या पद्धतीनं तो शिक्षक विचार करायला लागतो. यासाठी तुमचं एकदा इम्प्रेशन निर्माण झाले होते, जर शिक्षकाला कमी होऊ द्यायचं नसेल तर शिक्षकाला तुमची उत्तरपत्रिका सोडून बाहेर जाण्यास बंधन घातलं पाहिजे ना आपण. मुळात म्हणजे ते बंधन कसं घालता येईल की प्रश्न जो शिक्षकाला निर्माण होणार आहे त्याचं उत्तर जर तिथं दिसलं, म्हणजे क्वेश्चन दुसरा अ संकल्पना ओळखून स्पष्ट करायचं आहे, इथं लिहिलं तर त्याला कळतं हां संकल्पनांचे प्रश्न विद्यार्थ्यांनी सोडवायला घेतले. मग प्रश्नपत्रिका पाहण्याची गरज पडत नाही, तो तिथल्या तिथं लगेच प्रश्न वाचून बरोबर देऊ शकतो. तर त्यासाठी प्रश्न लिहा, फार आहे जसेच्या तसं पाहून सगळं लिहिण्याची गरज नाही, शॉर्टकटमध्ये तीन चार शब्दामध्ये तो लिहायचा. यानंतर प्रश्न जो प्रत्यक्ष तुम्ही सोडवायला घेणार आहे त्याचा नंबर टाका. हे नंबर टाकताना पण प्रश्नपत्रिका व्यवस्थित पाहूनच नंबर टाका, कारण आता रोमन अंकातले नंबर ह्या ठिकाणी दिसत आहेत, पण तुमच्या प्रश्नपत्रिकेमध्ये त्या वर्षी कोणत्या प्रकारचे नंबर बोर्डाने दिलेले आहेत ते तुम्हाला पाहावे लागतील आणि तेच लिहायला लागतील. बरेचसे विद्यार्थी मी पाहिले की तिकडं नंबर रोमनमधले आहेत आणि मुलं इथं एक दोन मराठीतले लिहितात, काही इंग्रजीतले लिहितात, त्यामुळे सगळं प्रॉब्लेम होऊन जातो. एखाद्या शिक्षकाने जर ते उत्तरं चूक दिली आणि त्याचं रिझन जर तुम्ही त्याला विचारलं आणि त्यांनी जर ह्या रिझनमुळे उत्तर चूक दिले की हा नंबरचा प्रश्नच तुमच्या प्रश्नपत्रिकेत नाही, मग त्याला मार्क कसे द्यायचे, तर तुमचे पूर्ण मार्क त्या ठिकाणी जाऊ शकतात. त्यामुळं जो नंबर प्रश्नपत्रिकेत दिलेला आहे तो व्यवस्थित पाहून घ्या. तर चला पाहूयात आपण प्रश्न कोणता होता. दुसऱ्या प्रश्नातला अ हा प्रश्न आपण सोडवायला घेतला आहे. उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून त्या स्पष्ट करा. पहा एवढा मोठा प्रश्न आहे पण आपण काय लिहिला, संकल्पना ओळखून स्पष्ट करा, म्हणजे लगेच कळतं, शिक्षकाला पण माहिती कोणता प्रश्न आहे हा. मग ते पूर्ण लिहिण्याची गरज नाही, थोडक्यात त्याचा उल्लेख ह्या ठिकाणी करायचा. प्रश्न दिला होता त्यामध्ये पहिला, सफरचंदांची किंमत दहा टक्क्यांनी कमी झाली असता विनयने सफरचंदाच्या मागणीत दहा टक्क्यांनी वाढ केली. तर मित्रांनो, आपण जेव्हा संकल्पना अभ्यासल्या त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की किंमत, मागणी यांचे जेव्हा संबंध येतात आणि ते जर टक्केवारीमध्ये दिलेले असतील तर त्या ठिकाणी शंभर टक्के लवचिकतेची संकल्पना असते. तर या उदाहरणामध्ये संकल्पना आहे एकक लवचिक मागणीची. आता एकक लवचिक मागणीची संकल्पना का, तर त्याचं कारण आपल्याला सांगावं लागेल. ते कारण आपण स्पष्टीकरणात देतो. पहिलं आहे त्याचं कारण की किमतीत झालेल्या शेकडा बदलांच्या प्रमाणाइतकेच वस्तूच्या मागणीतील बदलांचे प्रमाण जर असेल तर त्याला एकक लवचिक मागणी असं म्हणतात. म्हणजे मित्रांनो, किमतीत जेवढ्या टक्के शेकड्यातला बदल आहे ना तेवढ्याच जर मागणीत असेल तर ती एकक लवचिक मागणी असते. वरील उदाहरणातही पहा, सफरचंदाची किंमत दहा टक्क्याने कमी झाली तेव्हा विनयने आपली सफरचंदाची मागणी दहा टक्क्याने वाढवली होती. यावरून आपल्याला असं लक्षात येतं की ह्या ठिकाणी एकक लवचिक मागणीची संकल्पना तयार होते. यानंतर प्रश्न संपला की एक रेष आपण देणार आहोत, पण ती रेष देखील पहा, आधीच्या प्रश्नांमध्ये जशी आपण पूर्ण पेजला रेष दिली नव्हती अगदी तशीच इथंही पूर्ण पेजला रेष द्यायची नाही, कारण फक्त एकच प्रश्न संपलाय, पूर्ण अ हा उपप्रश्न आपला कंप्लीट झाला नाही. आता आपण याच्यातला दुसरा प्रश्न सोडवायला घेतोय. दुसरा प्रश्न पहा, रमाकांतने आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीसमध्ये ऐंशी हजार रुपये कर भरला. ऐंशी हजाराचा उत्पन्न कर भरलेला आहे. तर कर भरणे यासाठी आपल्याकडं संकल्पना आहे प्रत्यक्ष करांची. आता या उदाहरणात प्रत्यक्ष कर का आहे याचं स्पष्टीकरण देऊयात. पहिला आहे, जो कर करदात्याच्या उत्पन्नावरती किंवा संपत्तीवर आकारला जातो व त्या करामुळे कराघात व कराभार एकाच व्यक्तीवरती पडतो तेव्हा त्यास प्रत्यक्ष कर असं म्हणतात. आता आपल्याला जे उदाहरण दिलेलं आहेत ना, त्या उदाहरणामध्ये रमाकांतने आर्थिक वर्षामध्ये एकवीस बावीसच्या ऐंशी हजार रुपये हे आपल्या उत्पन्नावरती कर भरलेला आहे. उत्पन्नावरती किंवा संपत्तीवरती जो कर भरला जातो त्या कराला आपण उत्पन्न प्रत्यक्ष कर म्हणतोय.
म्हणून या उदाहरणातून देखील प्रत्यक्ष कर हीच संकल्पना आपल्याला दिसते. आणि त्याच्यावर आकारला होता तो त्याच क्रमांकातला भरावा लागलेला आहे, तो त्या दुसऱ्यावरती त्याला ढकलता आला नाही, म्हणून तो प्रत्यक्ष कर असतो. इथं उदाहरण आपलं व्यवस्थित ओळखून संकल्पना ओळखून स्पष्ट केलेलं आहे. पुन्हा प्रश्न संपला की एक रेष आपण देणार आहोत आणि नेक्स्ट पुढचा प्रश्न सोडवायला घेणार आहे. तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न पहा, माधुरीने एक लाख रुपयांची एक रकमी रक्कम पाच वर्षांकरता बँकेत ठेवली. आता बँकेत जेव्हा आपण पैसे ठेवतो त्याला ठेव म्हणतात आणि ती जर विशिष्ट वेळेसाठी कालावधीसाठी ठेवली, इथं पाच वर्षांचा कालावधी दिलेला आहे, तर त्याला आपण संकल्पना वापरतो मुदत ठेवीची. का याला मुदत ठेव म्हणतात? स्पष्टीकरण देऊया, त्याचं कारण देऊयात. निश्चित कालावधीसाठी ठेवल्या जाणाऱ्या ठेवींना मुदत ठेव असं म्हणतात. वरील उदाहरणात देखील माधुरीने एक लाख रुपयाची रक्कम एक रकमी पाच वर्षांकरता विशिष्ट निश्चित कालावधीसाठी ठेवलेली आहे ना, पाच वर्षांसाठी निश्चित कालावधी झाला, त्यामुळे पाच वर्षांकरता ती बँकेत ठेवली आहे, म्हणून या उदाहरणातून आपल्याला मुदत ठेव ही संकल्पना स्पष्ट होते. इथं ही संकल्पना स्पष्ट करून झाली, एक रेष देऊयात. परीक्षेत तसे तुम्हाला तीनच प्रश्न सोडवायचे असतात, पण इथं मात्र आपण सर्व दिलेले पाचच्या पाच प्रश्न अभ्यासूया. चौथा प्रश्न होता, सुनीताला राज्य सरकारकडून दरमहा तीस हजार रुपये निवृत्ती वेतन मिळतं. निवृत्ती वेतन म्हणजे रिटायर झाल्यावरती जी पेन्शन मिळते लोकांना त्याला आपण निवृत्ती वेतन म्हणतो. आता हे पेन्शन किंवा निवृत्ती वेतन हे रिटायर झाल्यावरती मिळतं, म्हणजे तुम्ही त्यावेळेस काम करत नसतात, काम न करता तुमचं वय झाले त्यावेळेस तुम्हाला हे पैसे मिळत असतात. तर यावरून या उदाहरणात असलेली संकल्पना आपल्याला सांगता येते, ती म्हणजे हस्तांतरित उत्पन्न. हस्तांतरित उत्पन्नाची संकल्पना का, त्याचं स्पष्टीकरण पाहूयात. पहिलं आहे, एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेने केलेला खर्च हा दुसऱ्या एखाद्या व्यक्तीस कोणत्याही स्वरूपाचे उत्पादन कार्य न करता उत्पन्नाच्या स्वरूपात प्राप्त होत असेल तर असे उत्पन्न म्हणजेच हस्तांतरित उत्पन्न होय.
मित्रांनो, समजला तुम्हाला अर्थ याचा? एखादी व्यक्ती असेल किंवा संस्था असेल, ती जेव्हा काही खर्च करते तो खर्च दुसऱ्या व्यक्तीला उत्पन्न म्हणून मिळतो, पण ते उत्पन्न त्या व्यक्तीने कुठलंही काम न करता जर तुम्ही देत असाल तर त्या उत्पन्नाला आपण हस्तांतरित उत्पन्न म्हणायचं. मग इथं सरकार ही एक संस्था मानूयात आपण, तिनं पैसे ह्या व्यक्तीला दिलं की काय होईल, सरकारचा खर्च होईल, त्या संस्थेचा तो खर्च झाला. पण दुसरी समोरची जी व्यक्ती आहे तिनं कोणतंही काम केलेलं नाही आहे, त्यावेळेस तिला ते दिलं गेलं आहे, म्हणून काम न करता त्यांना असे पैसे मिळाले तर त्याला हस्तांतरित उत्पन्न म्हणतात. वरील उदाहरणात देखील सुनीताला राज्य सरकारकडून कोणतेही काम न करता निवृत्ती वेतन म्हणून दरमहा तीस हजार रुपये प्राप्त होत आहेत उत्पन्नाच्या स्वरूपात. म्हणून या उदाहरणातून आपल्याला हस्तांतरित उत्पन्न ही संकल्पना स्पष्ट होताना दिसते. यानंतर प्रश्न संपला, एक रेष देऊयात आणि नेक्स्ट पुढचा प्रश्न पाचवा आहे, शेवटचा प्रश्न आहे पहा या प्रश्नामधला. भारताने इराणकडून पेट्रोलियम पदार्थ खरेदी केले. आता एक आहे भारत, दुसरा आहे इराण, दोन देश आहेत. त्या दोन देशांमध्ये वस्तूची खरेदी विक्री झाली. तर कोणती वस्तूची खरेदी विक्री आहे? भारताने पेट्रोलियम पदार्थ खरेदी केलेत. मग अशा वेळेस कोणती संकल्पना आपल्याला समजते? संकल्पना आहे आयात व्यापार. भारताने वस्तू खरेदी केली, खरेदी केली की ती भारतात आली, आली तर त्याला आयात व्यापार असं म्हणतो आपण. तर त्याचं स्पष्टीकरण देऊयात. स्पष्टीकरण त्यामध्ये पहिला मुद्दा, आता पहिला जो मुद्दा लिहितो ना आपण, ह्या सगळ्या पाचही उदाहरणांमध्ये तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर पहिला मुद्दा हा आपण त्या संकल्पनेची व्याख्या लिहितो आणि व्याख्यावरून उदाहरणात ती व्याख्या दिसते का हे समजून सांगतो, म्हणजे आपलं स्पष्टीकरण कंप्लीट होतं. तर इथं आयात व्यापार म्हणजे काय प्रथम लिहूयात. एका देशाने दुसऱ्या देशाकडून केलेली वस्तू व सेवांची खरेदी म्हणजे आयात व्यापार होय. एक देश दुसऱ्या देशाकडून वस्तू किंवा सेवा खरेदी करतो, त्याला आयात व्यापार म्हणतात. वरील उदाहरणात देखील भारताने इराणकडून पेट्रोलियम पदार्थ खरेदी केलेलेच आहे, म्हणून या उदाहरणातून आयात व्यापार ही संकल्पना स्पष्ट होते. इथं मित्रांनो आपला पूर्ण प्रश्न जो होता क्वेश्चन दोन अ तो पूर्ण झालेला आहे. म्हणून आता मी दोन रेषा शेवटी पूर्ण पेजला दिलेल्या आहेत. पहा, आधीची रेष जी होती ती सिंगल सिंगल रेष होती आणि ती अर्धीच होती, पण इथं मात्र आपण आता दोन रेषा पूर्ण पेजला दिल्या. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रश्न सोडवायचा होता.
मला वाटतं सगळे उदाहरणं या ठिकाणी सोपीच होती. अभ्यास असेल तर तुम्हाला संकल्पना सहज लक्षात येतात. इथं मी प्रत्येक उदाहरण वाचून संकल्पना कशी समजून घेतली आणि ती कशी मांडली हे जर तुम्ही समजून घेतलं तर नक्कीच तुम्हालाही बोर्ड परीक्षेत अशा प्रकारे उत्तर लिहायला मदत होईल. जर एकदा ऐकून समजलं नसेल तर एक दोन वेळा व्हिडिओ नक्की तुम्ही रिपीटेड रिपीट पाहावं, जेणेकरून तुम्हाला त्याच्यातून संकल्पना कशा ओळखायच्या हे समजेल आणि उत्तर कसं लिहायचं हे देखील समजेल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. यानंतर प्रश्न दुसऱ्यातलाच अजून ब हा उपप्रश्न आपला बाकी आहे, फरक स्पष्ट करा, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर अभ्यासूयात. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.